हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्व गोडताईचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझ्याकडे इकडे साडीची लेस आहे, जी जुनी असली तरी चालेल, नवीन असली तरी चालेल, ब्लाऊज पीसची असली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच कापड आहे आणि अस्तरसुद्धा होतं, तेच घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे मॅचिंग असेल तर तुम्ही वापरू शकता. इकडे मी गोणी घेतलेली आहे प्लॅस्टिकची, आपली गहू तांदूळची गोणी असते ना, ती घेतलेली आहे. तुमच्याकडे फॉर्म, रबर शीट किंवा अस्तर काही असेल ते तुम्ही तिकडे वापरू शकता. <clears throat> इकडे मी हे वापरणार आहे प्लास्टिकची गोणी. प्लास्टिकची गोणी अगोदर साईडला सगळं कट करून घेतलेली होती मी. आणि इकडे बाय मला लांबीला जी आहे ना ती 19 इंच हवा आहे आणि रुंदीला 11 इंच. तर मी थोडासा व्हिडिओ स्लो केलेला आहे, ताईचे एका होतं की दिसत नव्हतं व्यवस्थित, म्हणून मी थोडंसं स्लो करून जवळनं घेतलेलं आहे. तरी पण एकदम खिडकीतून उजेड ना एकदम फ्लॅश पडल्यासारखं होतं, बंद केलं की ते अजिबात दिसत नाही. तर मी तरी पण स्लो करून दाखवते रिपीट रिपीट तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल असं, मी दिसेल असं म्हणून. म्हणजे त्या ताईचा डाऊट होता का दिसत नाही आहे तुम्ही सांगता तसं, त्यासाठी मी डबल डबल तेच दाखवते, प्रयत्न करते की जेणेकरून तुम्हालासुद्धा दिसेल आणि विश्वास बसेल असं. आणि लांबीला 19 घेतले, रुंदीला मी 11 इंच घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लांबीला अजून जास्त घेऊ शकता, 20, 21, 22 तुम्हाला जे किंवा छोटीसुद्धा घेऊ शकतात. आणि रुंदीला मी 11 इंच घेतलेला आहे. मी जास्त मोठी नाही बनवणार, माझ्याकडे ब्लाऊज पीसचं जेवढं कापड आहे त्याच्यामध्ये मी बनवून बसवणार आहे, बनवणार आहे. तुमच्याकडे मोठं असेल तर तुम्ही मोठं वापरू शकता. आणि लेससुद्धा आपले साडी वगैरे असते जुनी, त्याची लेस तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ब्लाऊज पीसची लेस आहे, ब्लाऊज जे शिवणार होतं त्याचं मी घेतलेलं आहे. आणि आता मी खुणा करून घेतलेलं आहे. थोडंसं एक्स्ट्रा मी खालच्या साईडला 19.25 घेतलेलं होतं, ते थोडंसं खालच्या साईडला जाड होतं, ते मी कट करून घेतलेलं आहे. आणि खून करून तिथेच मी बरोबर 11 आणि 19 इंचावरती चौकोनी तुकडा एकाच तुकड्यामध्ये आपल्याला ही बॅग शिवायची आहे. जास्त मोठं वगैरे असं जास्त वेळ खाऊसुद्धा नाही, एकदम झटपट असे 10-15 मिनिटामध्ये अशी होणारी बॅग आहे. एकदम कट करून एकदा कट केली पटपट शिवून होऊन जाते. मी थोडंसं एक्स्ट्रा होतं ते कमी जास्त असेल ते मी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं रेडी झालेला आहे आपला बरोबर मेजरिंगचा प्लास्टिकचा तुकडा गोणीचा. आणि आता इकडे मी ब्लाऊज पीस आणि अस्तर एकाखाली एक हतरून घेते आणि कट करून टाकते. म्हणजे आपल्याला 2 वेळा कट करायला नको, एकदाच एकावरती टाकून बरोबर त्याच्यावरती मी ठेवलेलं आहे. थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतलेलं आहे आणि कट करून घेते मी. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. ताईनं तुम्ही छान छान कमेंट करतात, भारी वाटते. पण काही ताईंच्या अशा कमेंट होत्या की व्यवस्थित दिसत नाही आहे असं तसं हे ते. तर मी प्रयत्न केलेला आहे आज की हे करून भिंतीच्या साईडला थोडीशी मी घेतलेली आहे, मशीन थोडीशी वडून साईडला घेतलेली आहे. तर आता बघू कसं काय होतंय ते. आता मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसे जाग्याचं बाहेर भाड्याने राहायचं म्हणलं ना, ह्या छोट्या गोष्टींना स्पेस, मग छोट्या मोठ्या गोष्टींना स्पेस करावं लागतं, जाग्याचा खूप इश्यू असतो, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं. असू द्या ताईनं समजून घ्या. आता शिवायला आपल्याला स्टिच करायचं आहे, तर अस्तर वरती ठेवलेलं आहे, मध्ये प्लॅस्टिकची गोणी, खालच्या साईडला मेन ब्लाऊज पीस आणि टाचण्या लावून घेते, जेणेकरून आपलं हे आहे ना ते हलणार नाही मग किंवा फुगा वगैरे येणार नाही, त्यासाठी मी टाचण्या लावून घेते. तुम्हाला हवं असेल टाचण्या लावून नाही लावलं तरीसुद्धा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही लावा, पण शक्यतो लावून घेतलेलं बरं आहे, म्हणजे फुगा वगैरे येणार नाही आणि आपल्याला इझिली पटकन आपल्याला शिवता येतं. नाही तर मग ते फुगा हे करत टाइमपास होण्यापेक्षा हे बरं पडते. चौकोनी शिलाई मारून घेणार आहे मी. तुम्ही हे शिवून ह्याचा बिझनेससुद्धा करू शकतात छान छान. तर आता मी तुम्हाला शिवून झटपट दाखवते. मधून मधून सुद्धा शिलाई मारून घेणार आहेत मी, टाचण्या काढून घेते आता. चला व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. काही राग मला तुम्ही छान कमेंट करतात, काही चुकलं असेल तर सांगतात, मला काही त्याचा राग येत नाही. पण थोडीशी माझी तब्येत डाऊन असल्यामुळे व्हिडिओ आला नाही आहे. ती एक ताईची कमेंट होती की ते शिव, पण थोडीशी माझी ना तब्येत 2-3 दिवसापासून बरी नव्हती, त्याच्यामुळे मी काल व्हिडिओ पण नव्हता टाकला. आणि आज पण हा व्हिडिओ आजच मी सकाळी शूट केलेला आहे आणि आता एडिट करून टाकते. माझी तब्येतच थोडीशी नरम होती त्याच्यामुळे, असू द्या समजून घ्या ताईनं. एक्स्ट्राचं सर्व कट करून टाकते मी, मधून मधून शिलाईसुद्धा मारून घेतलेले आहेत. बघा रेडी झालेलं आहे आपलं, फुगा वगैरे न येता छान असं झालेलं आहे. मी काय करणार आहे, डबल फोल्ड करून बघून घेते एकावरती एक ठेवून की कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. माझं एकदम बरोबर आहे. कसं होतं आपण कापण्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे झालं की कमी जास्त होऊ शकतो. आता साईडला काय, आता काय करायचं, इकडे पुढे आपल्याला लांबीला 19 आहे तिथे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशी चॉकनी मार्किंग करून घ्यायची आहे मध्यावरती, बरोबर मध्यावरती आपल्याला मध्य काढायचं आहे आणि बरोबर त्याला चॉकनी मार्किंग करून घ्यायचे आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दिसत असेल. आता इकडे मी जी लेस घेतलेली होती ना ती लेस त्याच्यावरती बरोबर मध्यावरती लावायची आहे. तुमच्याकडे असेल लेस तुम्ही लावा, नसेल तर तुम्ही डायरेक्ट शिवलं तरी चालेल, काही तुमच्या आवडीनुसार आहे. आणि हे माझ्याकडे कॉन्ट्रे असं छान वाटत होती, ह्याच्यावरती उठून गुलाबी कलरची म्हणून मी घेतलेलं आहे, म्हणजे होती माझ्याकडे म्हणून मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही डायरेक्ट छोटी अशी नुसती ब्लाऊज पीस शिवले तरी चालेल, किंवा तुमच्याकडे प्रिंटेड वगैरे असेल ब्लाऊज पीस ते तुम्ही इकडे वापरले तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. छान असे आपली लेस लावून मध्यावरती ठेवून बरोबर दोन्ही साईडला लेस लावून जॉईन करून झालेले. तर आपण इकडे आता बेल्ट लावायचे आहे. तर बेल्ट मी अगोदरच शिलाई मारून घेतलेले होते. लांबीला 19 इंच, रुंदीला एक इंचापेक्षा कमी आहेत. थोडंसं माझ्याकडे कापड तेवढंच होतं, त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. एक्स्ट्राचं जे आहेत ना मी कट करून टाकते. तर बघा इकडे मी 19 18 आहे, पण तिथे तुम्हाला दिसलं असलं 18, पण 19 इंच घेतलेले आहेत बेल्ट मी. आणि एकपेक्षा कमी आहेत, पण इकडे एक टाकलेलं आहे मी, पण एकपेक्षा कमी घेतलेले आहेत. थोडेसे म्हणजे कापड कमी असल्यामुळे, त्याचा इश्यू असल्यामुळे एकावरती एक ठेवून एकाच मापाचे मी दोन्ही बेल्ट कट करून घेतलेले आहेत. आणि त्या आपल्याला इकडे बेल्ट लावण्यासाठी मध्य करून घ्यायचं आहे आणि 2-2 इंच साईडला जायचं आहे. चला ताईनो, बेल्ट वगैरे अटॅच करून घेऊ छान छान असं. आणि पुढे.
चेन वगैरे झाली, दाबशिलाई वगैरे देऊन झाली छान अशी. <clears throat> आपल्याला आतल्या उलटी बॅक करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा ते पाऊण इंच मी पाव पाव इंचच मार्जिननी शिलाई मारून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि पायपिंगसुद्धा करायची आहे आपल्याला, एक्स्ट्राचं थोडंसं कट करून घेते आणि पायपिंगसुद्धा करून घ्यायचे. पायपिंगनी खरंच ताईनं खूप छान फिनिशिंग येते. तुमचं कसं पण असू द्या कापड, पायपिंग करा मस्त. तर इकडे बघा, एक साईडला तुम्हाला मी पायपिंग करून दाखवते. 2-1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली, वरच्या साईडला फोल्ड केलं आणि पुन्हा पायपिंगसाठी आतल्या साईडला पट्टी ठेवून वरून डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतली अगोदर आणि नंतर डबल फोल्ड करून असं मी शिलाई मारून घेते, जेणेकरून खूप छान लुक येतो आपल्या आतल्या साईडला, म्हणजे धागे वगैरे निघणार नाही छान असं. दुसऱ्यासुद्धा साईडला मी अशीच पायपिंग करून घेतलेलं आहे बघा ताईनो, छान अशी. आता आपल्याला इकडे दीड दीड इंच मार्जिन, 1.5 इंच ला खून करून घ्यायची आहे. आपली जी शिलाई आहे ना ती सोडून द्यायची आहे आणि दीड दीड इंचाला खून करून त्याचा चौकोनी बॉक्स बनवायचा आहे. एकदम छान आणि एकदम मस्त त्याचा बेस खूप सुंदर होतो. तुम्हाला हवा असेल तर 1 इंचसुद्धा घेऊ शकता तुम्ही, पण मी 1.5 इंच घेतलेलं आहे कारण खरंच त्याचा बेस खूप सुंदर येतो. त्याच्यासाठी बघा तुम्ही ती आपली शिलाई जी आहे ना ती सोडून द्यायची आहे, नाहीतर मग खालीवर छोटं मोठं झालं तर आपल्याला नंतर कापून त्या इश्यू येण्यापेक्षा ते शिलाई सोडून द्यायचं. आणि दोन्ही साईडला छान असं कट करून आपल्याला नंतर शिलाई मारून पायपिंगसुद्धा करून घ्यायची आहे. चला ताईंना पुढे.
फायनली आपली पर्स रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि किती क्यूट दिसते. लेस अजून त्याला छान लुक आलेला आहे. ग्रीन आणि पिंक खरंच खूप कॉम्बिनेशन खूप सुंदर. बघा त्याचं बेल्ट थोडेसे मी लांबे ठेवलेले आहेत. मला हातामध्ये म्हणजे आपल्याला हातामध्ये वगैरे ठेवण्यासाठी थोडेसे लांब तुम्हाला हवे असतील तर तुम्ही 17 इंचसुद्धा घेऊ शकतात, पण मी थोडेसे मोठेच घेतलेले आहेत. आतल्या साईडला बेस किती सुंदर स्पेस आहे बघू शकता, भरपूर आहे स्पेस. आणि बघा बेल्टसुद्धा किती सुंदर दिसतात. त्याला तुम्हाला हवं असेल तर तुमच्याकडे लेस असेल ना तीसुद्धा मधून लावू शकता, पण मी लावली नाही, माझ्याकडे होती पण नाही लावली मी, मला नाही तशी हे वाटली नाही म्हणून लावली नाही. बघा किती सुंदर यांचा बेससुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये ताईनं भेटू, कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि मस्त मस्त पर्स शिवा, सेल करा, मस्त पैसे कमवा. चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय, ओम नमः शिवाय.